मागील काही दिवसांपासून जळगाव महानगरपालिकेमध्ये बनावट प्रमाणपत्र या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्याचा चौकशी करत आहेत पण यामध्ये भाजप आणि संघाची मानसिकता असलेल्या किरीट सुमय्या यांनी इथं येऊन असं स्टेटमेंट केलं की याच्यामध्ये त्रेचाळीस नागरिक हे मुस्लिम आहेत आणि म्हणून याचं बांगलादेशी कनेक्शन शोधण्यात यावं या संदर्भात त्यांनी एस पी साहेबांची भेट घेतली आणि समाजामध्ये एका प्रकारे फेक नरेटिव निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्या संदर्भाचा खुलासा करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे गुन्हा दाखल झाला आदल्या दिवशी एस पी साहेबांनी असं स्टेटमेंट केलं या संदर्भात दोन वकिलांना अटक झालेली आहे आणि या नागरिकांनी त्यांच्याकडं जनमदाखले बनवण्यासाठी कागद दिली त्यानं त्याचा दुरुपयोग केला आणि खोटं तहसीलदारांच्या सहीचं पत्र तयार केलं असं स्टेटमेंट दिल्यानंतर म्हणजे पोलीस विभागाकडनं ते आल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त सत्तेचाळीस लोक मुसलमान आहेत म्हणून ते बांगलादेशी आहेत का असा संशय किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला मित्रांनो जर एखाद्या विशिष्ट समाजाच्या लोक त्याच्यामध्ये असतील तर त्याचा संबंध पाकिस्तान किंवा बांगलादेशशी सोडून जोडून किंवा एखाद्या गुन्ह्याच्या प्रवृत्तीमध्ये त्याचा संदर्भ समाजाशी जोडला जाण्याचा जो एक विकृत प्रकार संघी मानसिकतेचं प्रतीक किरीट सोमय्यानी दिलं एक प्रश्न मी आपल्या सगळ्यांना विचारतो की काल तुळजापूरमध्ये सोळा पुजारी ड्रग्ज ड्रक रॅकेटमध्ये ड्रक सापडलेले आहेत तर मग त्याचा आर एस एसचा संबंध शोधावा असं जर आम्ही उद्या स्टेटमेंट केलं तर ते वावगं ठरेल म्हणून या ठिकाणी गुन्हा हा गुन्हा असतो त्याच्यामध्ये ज्यांनी तो, तो गुन्हा केला त्यांची चौकशी करण्याचा अधिकार हा पोलिसांना आहे त्या संदर्भात न्याय देण्याचा अधिकार हा न्यायालयाचा आहे त्यामध्ये जळगावाचं वातावरण हे खूप चांगलं आहे सुंदर आहे आज पाडवा ईदसारखा का कार्यक्रम या ठिकाणी होतो याच्यामध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन ते वातावरण गढूळ करू नये असं आमचं मत आहे आणि दुसरं या ठिकाणी आम्हाला इथं सांगावंसं वाटतं की ते लोक कोण आहेत हे सगळे जळगावकर आहेत आणि त्याची चौकशी हे पोलीस विभाग करत आहेत आमचा पोलिसांवर संपूर्ण विश्वास आहे आपला सर्वांना माहीतच असेल काही दिवसांपूर्वी एक आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे बोगस जन्म म्हणून तर आपल्याला समजावं लागेल की एक व्यक्ती जो भारगाव साहेब त्याचा या जिल्ह्याशी काही संबंध नाही त्याच्यावर तर फक्त राजकीय वरत असत आहे तो या ठिकाणी येतो आणि प्रशासन त्याला इतकं महत्त्व देतो हे पण एक शोकांतिका म्हणावी लागेल आम्ही कोणा कोणाच्या विरोधात नाहीये आणि दुसरी गोष्ट झाली की जे त्रेचाळीस लोक आहेत नागरिक आहेत हे सर्व आपल्या जळगावचे आहेत पोलिसांनी त्यांची शंभर टक्के कसून चौकशी केलेली आहे क्रॉस चेक केलेले आहे जे कागदपत्र या त्रेचाळीस लोकांनी दाखल केलेले आहे ते सर्वच्या सर्व पोलिसांनी त्यांच्या शाळेत जाऊन त्या संबंधित खात्यात जाऊन त्यांनी चेक केलेला आहे आणि ते बरोबर आहे आणि या त्रेचाळीस जे लोक आहेत जसं की ते सोमय्याजी बोलून गेले की हे सर्व मुस्लिम असतात आता मी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छितो की मुस्लिम समाजात पवित्र हा जी यात्रा आहे ती बंधनकारी करण्यात आलेली आहे प्रत्येक मुसलमानाने हजला जायला पाहिजे ते आद्य कर्तव्य आमचं तर हज हे काही फक्त आधार कार्डवर होत नाही हजसाठी अधिकृतपणे आपल्याला विजा पाहिजेल असतं पा पासपोर्ट पाहिजे असतं आणि विजा आणि पासपोर्ट हे जे आहेत हे फक्त आपला जो जरम दाखल असतो लिगल त्याच्यावर केलं जातं म्हणून ज्या लोकांनी जे प्रमाणपत्र या ठिकाणी जे मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सर्व हज यातेसाठी केलेलं आहे आणि आपण त्याची ते जे लोक आहेत लोक हे अत्यंत प्रॉपर वेने म्हणजे हे चांगल्या रीतीने कायदेशीरित्या ते मनपात गेले तिथे अर्ज केलं मनपाच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी वकील लावून तहसीलला जाऊन त्यांनी ते मिळण्याचा प्रयत्न केलेला आहे यात त्या लोकांची काय चुकीने आहे चूक झालेली आहे ते संबंधित एजंट असतील आणि तहसीलदार तर प्रशासनाचे लोक म्हणजे ते मनपा असेल किंवा तहसील असेल त्यांच्यावर जी जबाबदारी आहे ते लोक जबाबदारी झटकतात लोकांचे त्या ठिकाणी काम होत नाही म्हणून कोणी जर चुकीचा जर पाऊल उचलत आहे तर तो जितका तो मतलब म्हणजे तो व्यक्ती जबाबदार आहे गुन्हेगार आहे त्यापेक्षा जास्त प्रशासनाचे लोक या ठिकाणी जबाबदार आहे त्यांच्यामुळेच हे सर्व काही घडतंय तो की आजकाल काय जे राजकीय लोक आहेत म्हणजे गाडी असते गाडीमध्ये इंधन टाकलं तेव्हा त्यांची गाडी आपली पुढे जाते तर या लोक जे भाजपचे जे लोक आहेत त्यांचं इंधन हा जातीवाद झालेला आहे हिंदू मुस्लिम झालेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हापर्यंत हिंदू मुस्लिम पाहत नाही यांची गाडी पुढे सरकत नाही आम्ही त्यांचा ता निषेध करतो तो तुम्ही इतिहास उघडून बघा एकोणासशे सत्तर सॉरी एकोणावीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा इंडिया आणि पाकिस्तानचा या ठिकाणी ते पाठ्युम झालेलं आहे तेव्हा त्यांनी पाकिस्तानला लात मारून जो मुस्लिम राष्ट्र होता शर्यत कानून होता सर्व मुस्लिम होते त्याला त्यांनी लाथाडून लाथ मारून ते सेक्युलर भारतात राहिले याच्यापेक्षा अजून मोठा पुरावा काय पाहिजे भारतीयांचा यांना लाभ वाढायला पाहिजे या सोमाज्यासारख्या लोकांना तुम्ही त्या लोकांना लोकांना आरोप करताय की ज्यांनी पाकिस्तानला लात मारून आपल्या लोकांना लात मारून या ठिकाणी ते राहिलेले कारण की आम्हाला मजब नाही शिकाता आपस बाहेर रखता हिंदी या नेतृत्व नाही बघताना मारा आणि राहिली तपासाची गोष्ट तर पोलीस या ठिकाणी तपास करणार आहे वास्तविक पाहता आमच्या या लोकांनी जे काही दाखले इथे बनवण्यासाठी अर्ज केले आणि त्यावर त्यांना जे तहसीलदार साहेबांची ऑर्डर मिळाली आपल्याला माहिती आहे की नागरिक डायरेक्ट कमी जातात आणि मध्यस्थ असतो प्रत्येक ठिकाण आणि आभारी आहो आम्ही एस पी साहेबांचे की त्यांनी ते ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतली चौकशी केली आणि त्या निष्पन्न झाला की या त्रेचाळीस लोकांनी ज्यांना दिले त्यांच्याकडून एखादी चूक चाली असेल ते किंवा तहसीलदारांची सही करून नाही सांगितलं असेल वगैरे वगैरे जे काही आहे ते अंडर प्रोसिजर आहे आणि त्याचा तपास सुरू आहे तर हे सर्व प्रोसेसमध्ये चालू असताना Uh, अचानक किरीट सोमय्या इस्पेशली जळगावला येतात आणि सांगतात की इथे बांगलादेशचं कनेक्शन आहे का आणि मालेगावचे लोक आहे आणि बोलताना त्यांनी सांगितलं की सत्त्याण्णव टक्के मुसलमानांचे अर्ज असतात अहो तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी पॉयझन स्पीचेस देतात तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या ऑफिस आहे तो सुद्धा इलिगल आहे मी आरोप करत नाही माहिती घेऊन बोलतो आहे आपल्याला त्यांनी अगोदर स्वतःच्या इलिगल काम पण करा आता गिरीश सुद्धा त्यांनाही विचारलं पत्रकारांनी त्यांनी सांगितलं की असं एक साथ इतके लोकांचं हे आणणं थोडा संशयित वाटतं तर ठीक है। आम्चे आम्चे आये, आये, आहे आमचे गिरीश भाऊ आमच्या जवळचे आहे आमच्या जिल्ह्याचे आहे आम्ही त्यांना भेटून सर्व लोकांची वेळ घालून दिली त्यांना आम्ही आणि त्यांच्या मनात जर असेल तर आम्ही ते दूर करून देऊ अहो तुम्ही सत्तामध्ये आहे जर जळगावमध्ये बंगलादेशी असतील तर सर्वप्रथम तुम्ही आपला नाकारतेपणा स्वीकारताय म्हणजे तुमची यंत्रणा पोलीस यंत्रणा सी आय यंत्रणा हा डिपार्टमेंटला तुम्ही काळा दाग लावण्याचा प्रश्न जे तो प्रयत्न करताय एस पी साहेबांनी जे काही निष्पन्न केला त्यांच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलं की त्यांना अगोदर असं बोलण्याची गरज नव्हती म्हणजे आणखी तुम्हाला मुभा पाहिजे होती तर आम्ही तर एस पी साहेबांचे अभिनंदन करतो आणि या मुस्लिम समाजावर जे आरोप करण्यात आलेला चुकीचा आहे हे सर्व लोक वडीलो पारधी किंवा आमची पिढी जात याच शहरामध्ये राहणारे आहे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणू नका आमच्या जळगावमध्ये हिंदू मुस्लिम समाज केळीमेडीच्या वातावरणमध्ये राहतो आहे आमच्या अनेक संस्था इथे ईद मिलनचे कार्यक्रम करत आहे व महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये कुठेच बघितलं नसेल तुम्ही की ईद पाळवासारखा कार्यक्रम आमच्या मित्रांनी घेतलेला आहे आणि सर्व समाजाला एकत्रित केला आहे आजच मस्जिद परीक्षा झाला त्याच्यामध्ये अनेक आपले पोलीस ऑफिसर आणि हिंदू बांधव तिथे आले होते पहिल्यांदा त्यांनी मस्जिद पाहिली आम्ही हा प्रयत्न करतो आहे की आमच्यामध्ये कोणी दुरावा आणू नये आणि हे बाहेरून येऊन असा आमचा याचा साप सोडून जातात आणि लोकांच्या मनामध्ये मा भरम निर्माण करतात कारण ते मोठे आहेत त्यांचे पदाचं त्यांना काही मान ते ठेवत नाही आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन इस्पेशली या सा, कामासाठी ते आले आम्ही सन्मानाने सांगतो की आमच्या पोलीस डिपार्टमेंट इथे हिंदू मुस्लिम बांधव एकमेकाला चांगला ओळखतात अव कोणी पाकिस्तानी नागरिक किंवा कोणी बांगलादेशी किंवा कोणी रोहिंग्या आमच्या गावामध्ये दिसला तर आम्हीच त्यांना पकडून आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ एवढा आमच्या हिंदू बांधवांचा आमच्यावर विश्वास आहे असा विश्वासघातचा आमच्याकडे एकही माणूस सापड आमचे सर्व समाजातर्फे आम्ही या पोलीस खात्याला किंवा दीक्षक साहेबांना निवेदन देतोय आहे की साहेब आपण चौकशी करा आणि तुम्ही त्यांना उत्तर देऊन टाका की वस्तुस्थिती काय आहे याच्यासाठी आपल्याला मी बोलावला की असे लोकांनी जे गैरसमाज पसरत आहे त्यांनी असे पसरणार नको पाहिजे होता आणि ज्या वातावरणाला आम्ही सवारण्याचा प्रयत्न करतो आहे ज्या आम्ही हिंदू मुस्लिम एकोपाचा प्रयत्न करतो आहे त्याच्यात किवी ठोकण्याचं काम यांनी करू नये एवढीच आपल्यामार्फत आम्ही विनंती करतो